स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी गंगाराम रामचंद्र शिंदे यांच्या घराला आग. बारामती तालुक्यातील वानेवाडी येथील बाजारतळावर स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी गंगाराम रामचंद्र शिंदे यांचे कुटुंबीय राहत आहेत. त्यांच्या बंदिस्त घराला आतून शनिवारी सकाळी अकराच्या दरम्यान आग लागली. या आगीमध्ये दहा ते पंधरा हजाराचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. आगीचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. प्रतिनिधी Pritam Bhosale, Maharashtra news eleven, Someshwar Nagar.